माझं नाव भीमराव विश्वनाथ आलाट दुमाला तालुका तालुकाबारशी गट नंबर चौऱ्याहत्तर या ठिकाणी मला तीन चार एकर जमीन आहे आणि या जमिनीच्यावरून कॅनेल गेलेला आहे जोळगाव कॅनेल आणि या ठिकाणचं पूल पडल्यामुळं दरवर्षी ते तात्पुरता अडवतात हो आणि पावसाळ्याच्या टायमाला फोडून देतात त्यामुळं जोळगावपासूनच पाणी आहे येऊन माझ्या शेतात आलं आणि अकरा तारखेला मंगळवारी जो मुसळधार पाऊस झाला धामणगावमध्ये आठ ते बारा या या वेळेमध्ये चार तास मोठाचा मोठा पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये कॅनलचं जे पाणी आलं जळगावपासून ते माझ्या शेतात आल्यामुळं माझ्या शेतातला जवळजवळ अर्धा पाऊन एकर जमीन चांगली राहिली आहे नाहीतर बाकी सगळी जमीन माझी वाहून गेलेली आहे आणि माझं खूप कधी न भरून येणार एवढं नुकसान जवळगावच्या इरिगेशनच्या लोकांमुळं झालं आहे मागं पण त्याने असं दरवर्षी या ठिकाणी माझा कॅनल फोडतेत आणि मागं पण दोन हजार एकवीसला पण असाच कॅनल फोडला आणि माझं याच्यापेक्षा जास्त नुकसान झालं होतं मी त्यावेळेला ते त्यांच्याकडे अर्ज केले होते हे माझ्याकडे अर्ज आहेत पण त्यांनी काही माझी दखल घेतली नाही मी मुख्यमंत्र्यापर्यंत अर्ज केले कोणी माझी दखल घेतलेली नाही या ठिकाणी माझं एवढं नुकसान झालं आहे माझ्या आयुष्यात कधीही भरून निघणार नाही मला याच्या आता इथं मला काही करता येत नाही मला इथं आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला <laughs> नाही एवढं माझं नुकसान झालेलं आहे माझं पैशाचं काही नाही पण माझी एवढी मोठी काळजी बिंद अशी वाहून गेलेली आहे खूप मोठं माझं नुकसान झालेलं आहे मला शेताकडे सुद्धा एवढं असं झालेलं आहे असे माझं एवढं मोठं या ठिकाणी केवळ इरिगेशनच्या लोकामुळं आणि जाणून बुजून माझ्या शेतात जर वर्षी मी त्यांना हातपाय जोडून विनंती केली हात जोडून तरी पण त्याने माझं ऐकलेलं नाही आणि वर्षी या ठिकाणी कॅनल पुढते दोन हजार एकवीसला पण एवढंच नुकसान झालं होतं त्यावेळेस माझा तीन चार लाख रुपये खर्च आला मी भरून काढला आणि या यावेळेला असंच झालेलं आहे